Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठी मुसंडी मारली आहे, तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. महायुतीला 288 जागांपैकी 236 जागा मिळवता आल्या आहेत, तर महाविकास आघाडीला 49 जागांवर समाधान मानावे लागले. त्यातच संगमनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे मातब्बर नेते बाळासाहेब थोरात यांचा धक्कादायक पराभव झालाय, ज्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. तर बाळासाहेब थोरात हे संगमनेर विधानसभा मतदारसंघातून तब्बल 40 वर्षापासून निवडून येत होते. आतापर्यंत 8 वेळेस बाळासाहेब थोरात आमदार राहिले आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीच्या निकालाने थोरातांना मोठा धक्का दिलाय. बाळासाहेब थोरात यांना पराभूत करून अमोल खताळ हे जायंट किलर ठरले आहेत. भाजप आणि महायुतीला सर्वच विभागात यश मिळालंय. असं असलं तरी विदर्भ आणि मराठवाड्यानं मोठा वाटा उचलला आहे. उत्तर महाराष्ट्र नेहमीप्रमाणेच भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलंय, तर ठाणे कोकणाने मनापासून साथ दिली. महायुतीला विदर्भात 62 पैकी 48 जागा मिळाल्यात. महाराष्ट्रात 46 पैकी 40 जागा जिंकल्या आहेत, तर उत्तर महाराष्ट्रात 47 पैकी 41 जागा, ठाणे कोकण 29 पैकी 32 आणि पश्चिम महाराष्ट्रात 58 पैकी 44 जागा, तर मुंबईत 36 पैकी 23 जागा जिंकल्या आहेत. लोकसभेतील खराब कामगिरीनंतर महायुतीचे नेते खडबडून जागे झाले आणि प्रचारापासून ते योजनांच्या घोषणांपर्यंत आणि जागा वाटपापासून ते उमेदवार निवडीपर्यंत तिन्ही मुख्य नेत्यांनी सुसंवाद राखत टीम वर्कवर भर दिला. या निकालाचे अनेक अर्थ निघतात, तर महायुतीच्या दमदार कामगिरीला महाविकास आघाडीतील विसंवादाचीही प्रत्येक पावलावर साथ मिळाली आहे. ही लाट नाही तर त्सुनामी आहे असं विरोधकही मान्य करत आहेत. विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेने महायुतीला कौल दिला आहे, तर जनतेने महायुतीच्या परड्यात मतं भरभरून दान केली आहेत. दरम्यान आता महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. दुसरीकडे विरोधक मात्र या निकालांवर संशय व्यक्त करत आहेत. या निकालात काहीतरी घोळ आहे, EVM hack करण्यात आली आहे, चुकीच्या पद्धतीने मतमोजणी करण्यात आली आहे असे वेगवेगळे आरोप विरोधक करत आहेत. दरम्यान वरिष्ठ वकील आसिम यांनी या निकालाविरोधात थेट न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीचा अभूतपूर्व विजय झाला आहे. राज्यभरातील 288 विधानसभा जागांपैकी महायुतीला 236 जागा मिळाल्यात. यामध्ये भाजपाला 132 तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 57 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या आहेत. विधानसभेच्या या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला आहे व महाविकास आघाडीला 50चा आकडा देखील गाठता आला नाही. महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्या आहेत. यामध्ये ठाकरे गटाला 20 तर काँग्रेसला 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांना मिळून 14 जागा जिंकता आल्या आहेत.
महाविकास आघाडीच्या या अपयशामुळे शरद पवार, संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी यांची पुढील राज्यसभा टर्म देखील मिळणार आहे. महाराष्ट्रातून राज्यसभेत जाण्यासाठी सामान्यपणे 43चा कोटा निर्धारित होता. त्यानुसार महाविकास आघाडी मिळून एक राज्यसभा सदस्य निवडून आणता येईल असं समोर आलं आहे. शरद पवारांच्या जागेवरूनही राष्ट्रवादीला राज्यसभेवर कोणाला पाठवता येणार नाही व शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस या तीनही पक्षांना एकत्रित मिळून एकच खासदार निवडून देता येईल. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत आमदारांची बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी हदगावचे नवनिर्वाचित आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी नांदेड दक्षिणचे आमदार आनंद तिडके बोढारकर तर नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर मुंबईला रवाना झाले आहेत. नांदेड जिल्ह्यातील आम्ही तिन्ही आमदार मुंबईकडे निघालो आहोत. सोमवारी शपथविधी सोहळा घेणार आहोत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मार्गदर्शन लाभणार आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या विजयानंतर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना टोला लगावलाय. सुफडा साफ करू असं जे म्हणत होते त्यांचा सुफडा साफ झाला आहे. मला पराभूत करण्यासाठी काही जण रात्री 2-3 वाजेपर्यंत इथे फिरत होते, सभा घेत होते. माझ्या सभा असतील तिथे घोषणाबाजी करायचे, फटाके लावायचे, तरी पण एक माणूस हटला नाही. आता इथेच यशस्वी झाले नाहीत तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार, असा टोला छगन भुजबळ यांनी लगावला आहे. मुंबई बेंगळुरू बायपास हायवेवरील वारजे ओव्हर ब्रिजवर आज सकाळी भारत पेट्रोलियम समोर इंडियन ऑइलचा एक पेट्रोल टँकर पलटी झाल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. सुदैवाने टँकर रिकाम्या असल्याने आग लागण्याचा धोका टळला आहे व अपघातात टँकर रस्त्यात पूर्णपणे आडवा पडला. त्याच्या मागील भाग रस्त्यावर अडथळा निर्माण करत होता, तर ड्रायव्हर केबिनसह पुढचा भाग पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रकवर घुसला आणि पलीकडच्या बाजूला धडकला. सुदैवाने समोरच्या बाजूने येणारे कोणतेही वाहन त्यावेळी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. पलीकडच्या ट्रॅकवरही कोणत्या प्रकारचे वाहनाची हानी झाली नाही. नांदेड पोट निवडणुकीमध्ये प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी 1457 मतांनी विजय मिळवल्यानंतर कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की माझे वडील स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांच्या आशीर्वादाने व नांदेडच्या जनतेने चव्हाण परिवारावरती केलेले प्रेम त्यामुळे माझा विजय झाला असून त्यासाठी मी सर्व जनतेचे आभार मानतो व येणाऱ्या काळात सगळ्यांना एकत्र घेऊन पक्ष वाढीसाठी मी प्रयत्न करेल, असं देखील ते म्हणाले आहेत.
पाचोरा वडगाव विधानसभा मतदारसंघाचे मतदान पार पडले. काल मतमोजणी प्रक्रिया पार पडली व यामध्ये महायुतीचे उमेदवार व शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाकेला लाडक्या बहिणींनी साथ दिली आहे. तसेच माझ्या केलेल्या विकासाला जनतेने कौल दिला, त्यामुळे माझा मोठ्या फरकाने विजय झाला आहे, असे श्रेय तमाम जनतेला जाते, अशा प्रतिक्रिया किशोर पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.